तर नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज करायलो वांग्याची भाजी. आता अजून 8-10 दिवसाला आम्ही जाणार आहे ऊस तोडायला. आता कालवण केलं हमेशाच तुम्हाला काय दाखवावं, आता रोज एक काय दाखविणार आहे मी कालवण नवीनच. मी एक आपला गरीब माणूस आहे, ऊसतोड कामगार आहे. रोज रोज तेच तेच भाजी दाखविण्यापेक्षा आज भाजी बनवीत बनवीत तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे. तर मित्रांनो, एक गरीब घरचा मुलगा होता. त्याला आईबाप नव्हते. लोकांच्या इथं कामाला जायचा. दररोज आपला 4 चपात्या करायचा, सकाळी 2 खायचा, दुपारच्याला 2. त्याचं घर असंच पडकं साधं होतं, कुडाचं होतं. त्यात काय उंदरं मांजरा काही पण असत. त्यातून त्यानं काय केलं, 4 चपात्या केल्या, दुरडीत ठेवल्या आणि भांडे धुवायला बाहेर गेला. तो भांडे धुतो असताना एक उंदीर दररोज यायचा आणि त्याची एक चपाती घेऊन जायचा. तो म्हणला, भानगड काय ही, मी तर चपात्या 4 करतोय, भांडे धुवून तो 3च राहत्यात, माझ्या घरात कुणी येत बी नाही, चपाती जाती कुठं? एक दिवशी त्यानं नजर राखली, बघितलं तर उंदीरच चपाती घेऊन चाललेला. म्हणला, अरे बाबा, मी गरीब माणूस आहे, मी लोकांच्या इथं कामाला जातोय आणि माझी चपाती तू घेऊन जातोस, कसं वाटतंय तुला? उंदीर म्हणला, हे माझं काम आहे, कुणाचं तरी घेऊन पोट भरायचं माझं काम आहे. तो म्हणला, बाबा पण माझं एकतर मला लोकांच्या इथं कामाला जावं लागतंय ना, तुला माझंच घर कसं सापडलं? तो म्हणला, श्रीमंताच्या घरात आम्हाला चान्स नसतो, आम्हाला गरीबाच्याच घरात चान्स असतो. उंदराचे धावड हे गरीबाच्याच घरात असतात, उघडं खायला ठेवलेलं गरीबाच्याच घरात असतं. श्रीमंताच्या घरात उंदीरच नसतात, तिथं उंदीर मारायची औषधं असतात, त्याच्यामुळे मी इथं राहतोय. तो म्हणला, मग कमीत कमी माझ्या तरी घरी जाऊ नको, दुसरीकडे कुठं जा. तो म्हणला, का जा? अरे मी गरीब आहे. तू गरीब असला म्हणून काय झालं, मी श्रीमंत आहे का? अरे बाबा, पण माझा हातावरला पोट आहे, तू दुसरीकडे जा. तो मुलगा म्हणला, तुझ्या समस्याचं निवारण मी आहे, पण माझ्या समस्याचं निवारण कोण आहे? उंदीर म्हणला, जा, एका डोंगरावर एक महाराज तप करीत बसलेत, तिथं जा, ते तुला सगळं काही तुझ्या प्रश्नाचे उत्तर देतील. मग त्या मुलाला वाटलं, आपण आता जावा महाराजाकडे आणि आपली हकीकत सगळी सांगावा. पण ते जायचं ठिकाण इतकं लांब होतं की तिथं कमीत कमी 3-4 मुक्काम पडत चालत जायला. पण तो निघाला.
जाता जाता एक मुक्काम त्याचा अर्ध्या वाटेत पडला. पण तिथं काय, आपलं घर ना आपलं दार ना कुणी ओळखीचं. एक वस्ती होती, तिथं त्यानं विचारलं की मला आजचे दिवस जागा मिळेल का? तो वस्तीवाला म्हणला, नेमका तू चाललास कुठं? मी चाललोय महाराजाकडं. म्हणले का? सगळे लोक श्रीमंत आहेत, त्यांच्या घरी आई बाप आहेत, भाऊ बहीण आहेत, मला कुणीच नाही आणि पुन्हा मी गरीब. माझ्या समस्याचं निवारण फक्त ते बाबा सांगू शकतात, म्हणून मी तिकडे चाललोय. आणि त्यांची पण एक मुलगी 20 वर्षाची मुकी होती. ती म्हणले, तू जर गेलास तर ह्या आमच्या मुलीबद्दल बी विचार की ही बोलतच नाही. मग त्यानं मुक्कामाला राहिले होते तिथं त्याला सांगितलं आणि तो पुढे गेला. पुढं जाता जाता एक डोंगर लागला आणि त्या डोंगरावर एक माणूस तप करीत होता. तो डोंगर चढता चढता मुलगा परेशान झाला. तो तप करणारा माणूस म्हणला, तू कुठं चाललास? मी चाललोय वरी बाबाकडं. मग तो म्हणला, तुम्ही इथं तप करतात, हे कशामुळे करतात? अरे मी इथं शेकडो वर्षापासून तप करतोय, पण मला स्वर्गात जायचंय. मग तू जर समजा त्या बाबाजवळ गेलास तर त्यांना एक विचार की मी स्वर्गात कधी जाईल. मग तो पुढे गेला आणि पुढे होती एक नदी. त्या नदीतून पलीकडे जाण्यासाठी त्याला मार्ग मात्र सापडना. म्हणलं आता काय करावं? तिथे होतं एक मोठं कासव. कासवाला म्हणला, मला ह्या नदीच्या बाहेर न्यायला मदत करा. कासव म्हणला, कुठं चाललास? चाललो एका महाराजाकडं की माझ्या प्रश्नाचे उत्तर तिथं मला मिळणार आहे. कासव म्हणला, मग माझ्याबद्दल बी विचारून ये, मला पण हे जीवन जगायचा, नदीत राहायचा लय कंटाळा आलाय. तू काय कर, माझा वाघ पण कसा होईल हे त्या महाराजाला विचार. मग त्या कासवाच्या पाठीवर तो बसला, नदीच्या पलीकडे गेला, त्या महाराजापाशी पोहोचला. तर महाराज म्हणाले, फक्त तुला 3 प्रश्नाचे उत्तर आज मिळतील, चौथ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळणार नाही. म्हणलं आता आपल्याला नेमके 3 प्रश्न ह्या तिघांनी सांगितले. कासवाने एक सांगितला, त्या जादूगाराने एक सांगितला, त्या तप करणाऱ्याने एक सांगितला आणि त्या मुख्य पोरीच्या आईने एक सांगितला. आता हेच 3 प्रश्न झाले. माझा प्रश्न चौथा आणि महाराजांनी सांगितले की 3च प्रश्नाची उत्तरं मी देणार. आता काय करू? तो म्हणला आता काय करतो, सगळ्यात जास्त अवघड आहे ती त्या मुलीचं, की ती 20 वर्षाची झाली, तिला बोलायला येत नाही. एक जण 200 वर्षापासून तप करतोय, त्याचं पण अवघडच आहे, त्याला स्वर्गात जाण्यासाठी तो तप करतोय, त्याचा पण प्रश्न माझ्यापेक्षा मोठा. कासव बी कायमस्वरूपी नदीत राहते, त्याचा पण प्रश्न माझ्यापेक्षा मोठा. आणि मी तर अजून काही दिवस भोगले नाहीत हे जगातले, माझाच प्रश्न बारीक आहे. मग मी काय करतो, हे तिन्ही प्रश्न आधी विचारतो आणि माझा प्रश्न मागत होतो. मग त्या महाराजांना सांगितलं, कासवाला म्हणावं तुझ्या पाठीवरची ढाल उतर, तुझा वाघ तयार होईल. मग तो पहिला कासवाकडे आला. कासवानं विचारलं, विचारलं का माझ्या प्रश्नाचं? तो म्हणला, हो विचारलं. मग तू काय कर, ह्या पाठीवरची ढाल उतर, तुझा वाघ तयार होईल असं महाराजांनी सांगितलं. कासवानं ढाल उतरली, त्याचा वाघ तयार झाला आणि त्या ढालीतून हिरे मोती निघाले. तो वाघ झाल्यानंतर म्हणला, काय करायचंय मला ह्या हिऱ्या मोत्याचं, जा तुला घेऊन. मुलगा म्हणला, चला आपलं बी साधलं, आपण गरीब आहे, साधलं आपलं. तो हिरे मोती घेऊन त्या ढालीतले आला. आणि नंतर जो तप करत बसला होता डोंगरावर त्याला म्हणाला, काय सांगितलं माझ्याबद्दल महाराजांना? तो म्हणला, महाराज असं म्हणले की तुझी ती जादूची काठी आहे ना, ती काठी खाली टाक, तू स्वर्गात जाशील. ती काठी होती सोन्याची. मला टाकून देण्यापेक्षा ही तुला धर, मी तर स्वर्गात जाणार आहे, ही तुला धर. त्याने त्याच्या हातात काठी दिली आणि तो स्वर्गात गेला. त्याला हिरे मोती बी झाले, सोन्याची काठी बी झाली. आणि मग तो तिसऱ्या मुकामाला जिथं मुलगी मुकी होती तिथं आला. त्या मुलीची आई म्हणली, विचारलं का महाराजाला की माझी मुलगी कधी बोलल? तो म्हणला, हो विचारलं. त्यांनी सांगितलं की नेमकं काय केल्यावर ही मुलगी बोलल. आणि मग तो मुलगा म्हणला, त्यांनी सांगितलंय रोज उठून काहीतरी देवदेव करीत राहा. त्या मुलीची आई देवदेव अजिबात करत नव्हती. रोज उठून झोपेतून काहीतरी देवदेव करा, तुमची मुलगी बोलायला चालू करेल. मग त्या बाईला वाटलं, अरे भगवंता, हेच माझ्याकडून चुकलं होतं, मी सगळं करत होते पण देवदेवच करीत नव्हते. तेवढ्यात ती मुकी मुलगी म्हणाली, हाच का तो मुलगा की ज्या दिवशी तो आपल्या इथं मुक्कामाला थांबला होता? ती मुलगी पण मुकी बोलायला लागली. मग त्या मुलीच्या आईला वाटलं, इतका समजदार मुलगा ह्या जगात भेटणंही कठीण आहे, की मी ह्याला सहज काम सांगितलं आणि हा काम त्याचं मागं ठेवलं आणि आपलं करून आला. आपली मुलगी याच मुलाला द्यायची.
मग मला सांगा, त्यानं त्याचं काम मागं ठेवलं, त्या मुलीचं काम केलं, त्या जादूगाराचं काम केलं स्वर्गात जाणाऱ्या, त्या कासवाचं काम केलं, म्हणून याला पण भरपूर धन मिळालं आणि याचं पण लग्न झालं आणि हा पण श्रीमंत झाला. तसं आपला कमी विचार करून जर आपण दुसऱ्याचा विचार केला तर आपल्याला पण देव कुठंच काहीच कमी पडू देणार नाही. तर मित्रांनो, आज स्वयंपाक बनवीत बनवीत एक तुम्हाला गोष्ट सांगितली. आता म्हणलं रोज वांगेन टमाटे कालवून दाखविण्यापेक्षा आपल्यापाशी काय, आपण एक ऊस तोडणारे माणसं, आपल्यापाशी काय वेगवेगळे प्रकार आहेत का रोजचे करायला? नाही. आणि व्हिडिओ बनवायचे तर नाद आहे, म्हणून असं तुम्हाला एखादी एखादी अशी गोष्ट पण सांगत जाईन मी. तर भेटू मित्रांनो उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्ही कुठल्या गावातून व्हिडिओ पाहता हे कमेंट करून अवश्य सांगा. धन्यवाद.